धन्यवाद अक्षय. कार्यक्रमाचे अध्यक्ष साहेब, शेतकरी विकास मंच महाराष्ट्राचे दर्शक, ज्यांच्या अथक प्रयत्नांनी हा शेतकरी सन्मान समाधान मेळावा गेल्या कित्येक महिन्यापासून सातत्याने पायाला चक्र राहून ते फिरतायत, ते हुसेन सर, शेतकरी विकास मंच महाराष्ट्राची संपूर्ण कार्यकारिणी, त्यामध्ये इरफान खान साहेब आहेत, डॉक्टर अहमद उरूज आहेत, मोहम्मद इरफान खान आहेत, अब्दुल मुजीब साहेब आहेत, जुबेर खान साहेब आहेत, डब्बू सेठ आहेत. आपण सर्वजण या शेतकरी समाधान मेळाव्याला मुद्दाम जाणीवपूर्वक हजर असलेले संयुक्त किसान मोर्चाचे डॉक्टर सुनीलम साहेब, आमचे सर्वांचे मार्गदर्शक पितृतुल्य, ज्यांनी आपल्या नैतिकतेने इथल्या भूमीला सातत्याने मार्गदर्शन करण्याचं काम केलं ते महादेवरावजी भुईबार, ते तरुण साथीदार लक्ष्मीकांत कवटकर, अक्षय राऊत, निवृत्ती मांडेकर, कैलास नागे, सुरेश सपकाळ, भोपटकर साहेब, पांडुरंगजी भिसे, खाली बसलेले तात्या आणि आपण सर्व मंडळी, शुभम, आणि आपण सर्व मंडळी. मी मराठीत बोलू की हिंदीत बोलू? मला भाषेची काही अडचण नाही. मराठी. जय महाराष्ट्र. माझा आजचा विषय आहे सरकारचं धोरण हे शेतकऱ्याचं मरण. मला 20 मिनिटाचा वेळ दिलेला आहे. मी निश्चितपणे 20 मिनिटामध्ये माझा विषय पूर्ण करण्याचा प्रयत्न करेल. समजा नाही झाला तर मी आयोजकांची आत्ताच माफी मागतो. सरकारचं धोरण कसं ठरतं हा एक फार महत्त्वाचा प्रश्न आहे आणि धोरण ठरताना कोणत्या गोष्टींचा विचार केला जातो आणि तो विचार करत असताना शेतकरी नावाचा जो एक घटक आहे या समाजाच्या उतरंडीतला, जो प्रचंड कष्ट करतो, जो प्रचंड इमानदार आहे, ज्यांनी कधीच बेईमानी केली नाही, वेळ प्रसंगी आपल्या मुलाची तब्येत खराब झाली तर त्याला मुलाला, घरच्या बायकोला सांगितलं जा मेडिकलवर जा, एखादी गोळी घेऊन ये तापाची, त्याला दे, पण आज माझा फवारा आहे, आज मी डॉक्टरकडे जाऊ शकत नाही, असं पोराच्याही तब्येतीचं कारण पुढे असताना सुद्धा जमिनीशी ज्यांनी प्रतारणा केली नाही त्या इमानदार कष्टकरी शेतकऱ्याचा धोरण आखताना विचार होतो का, हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि हा जर विचार होत नसेल, तर सरकार नालायक आहे.
मी अत्यंत जबाबदारीने बोलतोय, सरकार नालायक आहे. सरकारला तुमच्या कष्टाशी, तुमच्या इमानदारीशी, तुमच्या स्वप्नांशी, तुमच्या इच्छा आकांक्षाशी काहीही घेणं देणं नाही. आणि असं जर सरकारला असतं तर 2018ची गोष्ट मी जाणीवपूर्वक सांगतो. सुनीलम साहब, आप मराठी जानते हो थोडा बहुत? सुनीलम साहेबांना समजलं पाहिजे, कारण ते संयुक्त किसान मोर्चाच्या चे प्रतिनिधी म्हणून इथे आले. देशभरातलं शेतकऱ्यांचं आंदोलन कसं चालावं याचं धोरणं ठरवणारी ही लोकं आहेत आणि यांच्या कानावर ह्या गोष्टी आहेतच, पण त्या अकोल्यातल्या, या विदर्भातल्या, या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना सुद्धा समजायला पाहिजे. म्हणून एक तेवढं फक्त आत्ता एवढा एक 2-4 वाक्य हिंदीत बोलतो आणि मग पुन्हा आपण मराठीत सुरू करू. 2018 का साल था सुनीलम साहब, और हमारे प्रधानमंत्री मोजंबिक के दौरे पे गए थे और मोजंबिक में उन्होंने एक करार किया मोजंबिक के गवर्नमेंट के साथ, सरकार के साथ. करार क्या था तो मोजंबिक के सरकार के साथ उन्होंने वहां की 5 लाख हेक्टर जमीन, 5 लाख हेक्टर बोले तो 12.5 लाख एकड़ जमीन भारत सरकार ने लीज पे लिया. हमें समझ नहीं आ रहा था, ये अप्रैल का दौर था कि ये 5 लाख हेक्टर जमीन लीज पे क्यों लिए गई. और 3 महीने के बाद भारत सरकार ने ये 5 लाख हेक्टर जमीन, 12.5 लाख एकड़ जमीन सारी की सारी बिना कोई मोबदला लिए, बिना कोई फाइनेंशियल ट्रांजैक्शन के अदानी एग्रो को ट्रांसफर कर दी. तुमचं झालं की मी सुरू करतो, करू? धन्यवाद. मोजंबिक के सरकार के साथ भारत सरकार ने करार किया, लीज पे जमीन ली 12.5 लाख एकड़, और वो लीज पे जमीन लेने के बाद 3 महीने में वो सारी की सारी जमीन बिना कोई मोबदले से अदानी एग्रो को ट्रांसफर कर दी और अदानी एग्रो के साथ 10 साल का करार किया. करार क्या था सलीम साहब, आप सुनिए, करार क्या था? करार ये था कि आप ये 12.5 लाख एकड़ जमीन पे तुअर की खेती करना, आप जितने भी तुअर यहां पे उगाओगे, पैदा करोगे, वो सारी भारत सरकार आपसे खरीद लेगी. और खरीदी कब तक खरीदी की? 2028 तक खरीदी. जब खरीदी की बात आ गई तो रेट भी तय हो गए. अभी अभी कादरी साहब ने जिक्र किया था कि तुअर के भाव क्या है, एमएसपी क्या है और बाजार मूल्य क्या है. बाजार मूल्य आज 7,000, 7,500 है और 7,750 के आसपास एमएसपी है.
2018 में बाजार मूल्य क्या था, 2018 में एमएसपी क्या थी, ये सारी बातें अगर आप सोचते हैं तो उसके ऊपर से आप अंदाजा लगाओगे कि अदानी एग्रो की तुअर किस भाव से सरकार ने करार किया होगा. सरकार ने 2018 में अदानी एग्रो के साथ करार किया है और अदानी एग्रो की 12.5 लाख हेक्टर पे उगाई हुई तूर सारी की सारी मोजंबिक में खरीदी जाएगी. मोजंबिक से गवर्नमेंट ऑफ इंडिया अपने खर्चे से लेके आएगा, उनको नाफेड के सेंटर पे नहीं आना पड़ेगा कि आज हमारा नंबर लगता कि नहीं. नंबर लगेगा तो एसएमएस आया तो वहाँ पे जाएंगे, फिर वहाँ का ग्रेडर बोलेगा आज नहीं होता कल आ जाओ. ऐसा नहीं, भारत सरकार वहाँ खुद जाएगी मोजंबिक में, अदानी एग्रो की 12.5 लाख एकड़ पे उगाई हुई तूर खरीदेगी और खरीदी का भाव तय हुआ 18,000 रुपये प्रति क्विंटल. यह है सरकार का धोरण. अब ये सरकार के धोरण को बदलना है तो कादरी साहब विनंती करके नहीं चलेगा. ये विनंती मानने वाली सरकार नहीं है. ये लोकशाही और जमहूरियत पे, डेमोक्रेसी में विश्वास रखने वाली सरकार नहीं है. आमच्या बापाच्या हातात रे रुमणं आहे, त्या रुमण्यानी काय करावं लागतं याचा विचार करायची वेळ आलेली आहे. म्हणून परवाच्या दिवशी माणिक कोकाटे, आतापर्यंत मी माणिकराव कोकाटे म्हणायचो त्यांना, पण कालपासून सोडून दिलं राव म्हणणं. हा राव म्हणायच्या लायकीचा नाही आहे. हा महाराष्ट्राचा कृषी धोरण ठरवणारा कृषी मंत्री आहे म्हणतात. आणि परवाच्या दिवशी आम्ही अमरावतीच्या कार्यक्रमात हा बरळला की 1 रुपया भीक सुद्धा शेतकरी घेत नाही, आम्ही या शेतकऱ्यांना पीक विमा देतो. अरे तो पीक विमा नाहीच आहे, तो भीक विमा आहे. भिकेला लावण्याचं तुमचं ते धोरण आहे. असं धोरण जर सरकार राखत असेल तर या अशा प्रकारच्या शेतकरी समाधान मेळाव्यातूनच आपल्याला एकत्रित व्हावं लागेल आणि आपली धोरणं आपल्याला स्वतःला ठरवावं लागतील. आपला आवाज ऐकणारे लोक संसदेत आणि विधानसभेत पाठवावे लागतील. आम्ही ती चूक केली, आपण सातत्याने केली. आम्ही अकोल्यातून एक नवीन माणूस सरकारमध्ये पाठवला, म्हणजे प्रतिनिधी म्हणून पाठवला, साजिद खान पठाण. सुनील साहब, आप लोगों ने इसके ऊपर जिक्र करना चाहिए. आणि साजिद खान पठाणांनी दोन सभेमधले मी त्यांची भाषणं ऐकली. पहिलं विधानसभेमधलं ऐकलं आणि विधानसभेमध्ये त्यांची पहिली मागणी होती की राजेश्वर मंदिराला 500 कोटी रुपये द्या. तुझ्यात आणि बीजेपीच्या राजकारणामध्ये काय फरक आहे रे? आणि असला हरामखोर धंदा करायला तुला काय विधानसभेत पाठवलं होतं? माझ्या शेतकऱ्याला 4,500 5,000ची तू सोयाबीन हे 3200 रुपयांनी विकायला लागून लागलं आणि तरी तुझं तोंड उघडत नसेल तर त्या राजेश्वराला 500 कोटी देऊन करायचं काय? धोरणं ठरवताना तिथे विधानसभेमध्ये कष्टकऱ्यांची आणि इमानदारांचे धोरणं ठरवायचे आहेत की मंदिरांची धोरणं ठरवायची आहेत? ही एकच चूक त्यांनी केली, आम्ही जाहीरपणे त्यांना सांगितलं. त्यांनी दुसरी चूक नियोजन भवनातल्या नियोजन बैठकीत केली.
नियोजन भवनातलं त्यांचं पहिलं भाषण आणि नियोजन भवनात त्यांनी सांगितलं की तपे हनुमान या मंदिराला क दर्जाचा तीर्थक्षेत्राचा दर्जा द्या. याच्यासाठी पाठवलं का तुम्हाला विधानसभेमध्ये? आम्हाला विमा मिळत नाही, आम्हाला कर्ज मिळत नाही, आमचं सोयाबीन 7,500 विकायला 6,000ला विकलं गेलं पाहिजे, त्याला MSP मिळायला पाहिजे, MSPचा कायदा व्हायला पाहिजे, भावांतराची योजना लागू व्हायला पाहिजे. ते प्रश्न सोडून तुम्ही तपे हनुमान आणि राजेश्वराचे मुद्दे जर मांडत असाल तर असेही लोकप्रतिनिधी बदलायची वेळ आलेली आहे, हे पण तुम्ही लक्षात घ्या. कारण 65% तुम्ही आहे, तुम्ही जर ठरवलं तर तुम्ही कोणालाही बदलवू शकता. आणि ही आपल्या इमानदार बापाची लढाई आहे. ज्याला ज्याला आपला बाप इमानदार नाही अशी शंका असेल त्यांनी या लढाईत येऊच नाही. असल्या शंड लोकांची आणि नामर्द लोकांची लढाई नाहीये. माझा बाप बिबट्याशी दोन हात करते आणि बिबट्याशी दोन हात करणारी आमची जमात आहे. त्यामुळे एखादा आंदोलनामध्ये 2 केसेस टाकल्या, पोलिसांनी 2 दंडुके मारले म्हणून आम्ही पळून जाणारे नाही. 750 लोकांनी डॉक्टर सुनीलम यांच्या नेतृत्वामध्ये जेव्हा शहादत दिली होती, शहीद झाले होते दिल्लीच्या सीमेवर, तेव्हा 56 इंच छाती असलेल्या सरकारला आपले काळे कायदे मागे घ्यावे लागले होते. गेल्या 13 महिन्यापासून 14 तारखेला 12 महिने पूर्ण झाले, 13वा महिना सुरू झाला. पंजाब आणि हरियाणाच्या बॉर्डरवर खनौरी या गावामध्ये जगजीत सिंग डल्लेवालांच्या नेतृत्वामध्ये MSPचा कायदा व्हायला पाहिजे याच्यासाठी शेतकरी आंदोलन करून राहिले. पण मीडियामध्ये बातमी नाही, सोशल मीडियावर बातमी नाही, टीव्हीवर बातमी नाही. बातम्या काय आहेत? कुंभमेळा 26 तारखेला अमृत योग आहे कुंभमेळ्यातला, स्नान करायला जायला पाहिजे त्याच्या जाहिराती आहेत. पण त्या खनौरी बॉर्डरवर काय होऊन राहिलं याचं कोणालाही काही घेणं देणं नाही. तो किरीट सोमय्या, त्याला काहीच धंदा नाही. तो मुंबईतून अकोल्यात येतो, अकोल्यावरून मूर्तिजापूरला जातो आणि सांगतो की 1070 बांगलादेशी या मूर्तिजापूरमध्ये आहेत. गेले 20 वर्ष झाले इथला खासदार भारतीय जनता पार्टीचा आहे, आता त्याचा पोरगा झाला. गेले 20 वर्ष झाले इथे आमदार फक्त भारतीय जनता पार्टीचे आहेत, दुसऱ्या कोणत्याच पक्षाचे येत नाहीत निवडून. आणि जर अमरावती मूर्तिजापूरमध्ये 1070 बांगलादेशी असतील तर तुम्ही काय झक मारत होते का? आणि आहेत.
असतीलही तर आम्ही काय करू शकतो? ही बातमी आम्हाला कशाला देता? अमेरिकेत जेव्हा अवैधरित्या भारतीय सापडले, ट्रम्पच्या प्रशासनाने त्यांच्या हातात हातकड्या घातल्या, पायात बेड्या घातल्या, विमानात टाकलं आणि लष्करी विमानाने त्यांच्या देशात नेऊन सोडलं. तेव्हा तुमची 56 इंचाची छाती काय करत होती माझ्या देशाचा अपमान होत असताना? तुम्ही पण आमच्या बेलोऱ्याच्या विमानतळावर किंवा शिवनीच्या विमानतळावर विमान घेऊन या आणि त्या 1070 बांगलादेशींना विमानात बसवा आणि त्यांच्या देशात सोडून द्या. पण त्याच्या आधी माझ्या सोयाबीनला 6000 रुपये भाव मिळाला पाहिजे, तुरीला 8000 भाव मिळाला पाहिजे, कापसाला 10,000 मिळाला पाहिजे आणि तुरीला 12,000 रुपये भाव मिळाला पाहिजे, संपूर्ण कर्जमुक्ती झाली पाहिजे आणि MSPचा कायदा झाला पाहिजे. हे कशासाठी? कारण भारत असा एकमेव देश आहे संपूर्ण जगाच्या पाठीवर याचं 52 ॲग्रोक्लायमॅटिक झोन्समध्ये डिव्हिजन होतं. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचं वातावरण, 52 वेगवेगळ्या प्रकारचं वातावरण आहे. त्यामुळे 52 पिकं एकाच वेळी एकाच हंगामात वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये घेतल्या जातात असा त्याचा अर्थ होतो. एवढी विविधता जगाच्या पाठीवर कोणत्याच देशामध्ये नाही आहे. मग 52 ॲग्रोक्लायमॅटिक झोन आहे, प्रचंड ऊन आहे, प्रचंड पाऊस आहे, प्रचंड थंडी आहे, 3 ऋतू आहे. जगामध्ये फक्त 2च ऋतू आहेत, एक पावसाळा आहे आणि हिवाळा आहे, उन्हाळा नाहीच आहे. मग एवढं सर्व असताना आमच्याबद्दलची धोरणं का आखल्या जात नाहीयेत? म्हणजे इलेक्शन आलं, मूर्तिजापूरच्या सभेमध्ये देवेंद्र फडणवीस नावाचा माणूस आला. मला आश्चर्य वाटलं का, त्याचं नाव असते देवेंद्र फडणवीस, त्याचा हा पिढीजात धंदा आहे लोकांना फसवायचा. म्हणून आम्ही अकोल्यामध्ये त्याचं नामकरण केलं, कारण 2018मध्ये आम्ही आंदोलन करत असताना या देवेंद्र फडणवीसने आम्हाला लेखी लिहून दिलं होतं की 1.5 महिन्यामध्ये भावांतराची योजना लागू करू. 2018 आज 2025, अजून त्याचे 1.5 महिना झालाच नाही. त्यांनी जाहीरपणे शेतकऱ्यांची फसवणूक केली, तेव्हाच आम्ही त्याला पाळण्यात टाकून त्याचं नामकरण केलं होतं देवेंद्र फडणवीस. हा देवेंद्र फडणवीस मूर्तिजापूरच्या सभेमध्ये आला आणि त्यांनी सांगितलं, इथे जर आमच्या सरकारचा निर्णय झालेला आहे की आमचं सरकार शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार आहे, कोरा कोरा कोरा. हे तीन तीनदा म्हणायची सवय आहे. जेव्हा तो तीनदा बोलतो तेव्हा तो खोटा बोलत असतो असं समजून घे. या नाठाळ्यांच्या सवयी आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे. आणि म्हणून आता सरकार सत्तेत आलं, स्थिर स्थावर झालं, पालकमंत्र्याचा तिढा सुटला असेल, खाते वाटप सुटलं असेल, छगन भुजबळांची नाराजी दूर झाली असेल, संतोष देशमुखाच्या खुनाचा प्लान संपला असेल, ज्यांना ज्यांना आरोपातून मुक्त करायचं असेल ते दादांच्या वडचणीला जाऊन बसले असतील. या सर्व गोष्टीतून तुम्हाला वेळ उसंत मिळाली असेल तर आमचा सातबारा कोरा करण्यासाठी तुम्ही धोरण आखलं पाहिजे. पण ते सोडून तुमच्या सरकारमधला जबाबदार माणूस म्हणतो की मी असं माझ्या भाषणात कधी म्हटलंच नाही. अरे राधा सुद्धा नसेल म्हटलं, तू सत्यभामाचाच पोरगा आहे, अनंतरावच्या पोटी जन्माला आला. तू नसेल म्हटलं की आमच्या शेतकऱ्यांना तू कर्जमाफी देणार आहे, पण तुला दिसत नाही माझा बाप अडचणीत आहे? तुला दिसत नाही मागच्या 60 दिवसामध्ये यवतमाळ जिल्ह्यामध्ये 120 आत्महत्या झाल्या, दिवसाला 2 आत्महत्या होऊन राहिल्या, तुला दिसून नाही राहिलं? तू राज्य करताय आणि हे सर तुला दिसत नसेल आणि तुझा मीडिया, तुझे सल्लागार तुला सांगत नसेल तर तू राज्य करण्याच्या लायकीचा नाही, ते खुर्ची सोडून दे. आमची कर्जमाफी झाली पाहिजे, हा आमचा हक्क आहे, हा आमचा अधिकार आहे. मग 47,000 कोटी अनिल अंबानीचे माफ करत असताना अनिल अंबानी तुझ्याकडे कोणती विनंती केली होती? नव्हती केली ना. 12,47,000 कोटी अदानी अंबानीचे माफ करताना तुला कोणती विनंती केली होती? नव्हती केली. त्यांचे माफ झालेत ना. मग माझा बाप अडचणीत असताना 3200 3500 सोयाबीन विकून राहिला, पोरीचं लग्न करण्याची चिंता त्याच्या डोळ्यात आहे. बापाला मागच्या 3 वर्षापासून पंढरपूरला जायचं आहे पण जाता येत नाही, मायच्या टोंगड्याचं ऑपरेशन करायचं आहे कारण पैसे नाहीत म्हणून करता येत नाही. आणि तरीही कर्जमाफीवर जर टोलवा टोलवी करत असाल तर तुम्हाला नालायक म्हणायचं नाही तर काय म्हणायचं आहे? तुम्ही तद्दन नालायक आहे, तुम्ही ठरवून आमच्यासोबत नालायक धंदा करताय. आणि म्हणून दिल्लीच्या सीमेवरचं 3 वर्षापूर्वीचं आंदोलन, धोरणं कशी आखली जातात हे पाहून घ्या. अक्षय इथे उभा राहिला, मला वेळेचं सांगायला उभा राहिला आहे बहुतेक, मला लक्षात आहे माझ्याकडे 5 मिनिट आहेत अजून. दिल्लीच्या सीमेवरचं आंदोलन चालू असताना कॉन्ट्रॅक्ट शेतीचा एक कायदा त्यांनी आणला होता, कॉन्ट्रॅक्च्युअल फार्मिंग ॲक्ट म्हणून. आणि त्या कायद्यामध्ये असं म्हटलं होतं, माझ्या मायबापांनो डोळ्यात आणि कानात प्राण आणून हा कायदा समजून घ्या. जेव्हा दिल्लीतलं आंदोलन सुरूही झालं नव्हतं तेव्हा आम्ही अकोल्यात 13 ऑक्टोबर 2020ला अन्वी मिर्झापूरपासून हा कायदा लोकांना समजून सांगण्याची प्रक्रिया सुरू केली होती ना. अकोला जिल्ह्यातल्या 398 गावांमध्ये हे 3 कायदे समजून सांगत होतो. या दरम्यान जवळजवळ 20,000 शेतकऱ्यांशी बोललो आणि 20,000 शेतकऱ्यांपैकी फक्त 2च शेतकरी म्हणाले की कायदा चांगला आहे. 19,998 शेतकरी म्हणाले हा नालायक सरकारचा नालायक कायदा आहे. काय होतं कॉन्ट्रॅक्च्युअल फार्मिंगच्या कायद्यामध्ये?
त्यांनी सांगितलं की आता तुमच्या शेतीमध्ये इन्व्हेस्टमेंट करायला उद्योगपती, व्यापारी हे तयार होतील, कारण कायद्याचं त्यांना संरक्षण आहे. आणि त्यांनी तुमच्या शेतीमध्ये 100 रुपये गुंतवले आणि काही कारणांनी त्याला त्या 100 रुपयाचा परतावा मिळाला नाही, सोयाबीन कमी झालं, गारपीट झाली, पाऊस आला, रोगराई आली, वारं वायदन आलं, पीक डुबलं, 100 पैकी 80 रुपये वापस आले. 20 रुपये जर त्याचा घाटा झाला तर कायद्यामध्ये तरतूद होती, पहिले इंग्रजीत सांगतो आणि मग मराठीत सांगतो, की जो त्याला 20 रुपये घाटा होईल त्याच्या इन्व्हेस्टमेंटमधला, त्या कायद्यामधलं कलम होतं, त्याच्यात असं म्हटलेलं होतं की it will be recovered as a land revenue. Land revenue म्हणजे शेतसारा. शेतसाऱ्याची नोंद कुठे होते तात्या? शेतसाऱ्याची नोंद सातबारावर होते ना, म्हणजे तुमच्या सातबाऱ्यावर त्या व्यापाऱ्याच्या नावाची 20 रुपयाची नोंद झाली असती, म्हणजे तुमच्या शेताचा तो सहमालक झाला असता. म्हणजे त्याच्या संमतीशिवाय तुम्हाला कोणत्याही प्रकारचा व्यवहार शेतीचा करता आला नसता. अशा मागच्या दाराने सरकारला, सरकारच्या मित्रांना तुमच्या शेतीचं मालक करायचं, असले नालायक धंदे करताना आपण अशा लोकांना विनंती करत असू. इंग्रजांना आपण विनंती करत होतो कारण इंग्रज सुसंस्कृत होते, त्यांना लिहिता येत वाचता येत होतं. हे कोणत्या कॉलेजमध्ये शिकले, कोणता विषय घेऊन शिकले हे कोणालाच माहीत नाही. हे कम्प्लीट पॉलिटिकल सायन्स नावाचा एक विषय तेव्हा त्या वर्षापुरता अस्तित्वात आला होता, त्या विषयात त्यांची डिग्री आहे, त्यामुळे यांना लिहिणं वाचणं आहे की नाही. कोणतं पॉलिटिक्स? एंटायर पॉलिटिक्स नावाच्या विषयामध्ये यांची डिग्री आहे, त्यामुळे हे खरंच शिकले की नाही म्हणून यांना विनंत्या आणि निवेदन करून चालणार नाही. यांना तुत्या आणि रुमण्याचीच भाषा कळते. तेव्हा कुठे गेली होती तुमची सद्विवेक बुद्धी की माझ्या बापाच्या शेतावर किंवा सातबारावर मागच्या दाराने तुमच्या मित्राचं नाव नोंदवायचं? तेव्हा तुम्हाला कधीच त्याचं लक्षात आलं नाही की अशा प्रकारे शेतकऱ्याला फसवणं म्हणजे शेतकऱ्याचा विश्वासघात करणं आहे. फक्त एवढ्यावरच नाही मित्रांनो, हा गडकरी नावाचा माणूस हा धादांत खोटा माणूस आहे. हा स्वतःला रोडकरी म्हणून घेतो आणि त्या गडकरीच्या नागपूर जिल्ह्यातल्या उमरेडपासून तर लातूरपर्यंत 50 मोठे सोयाबीनचे सॉल्व्हंट एक्स्ट्रॅक्शन प्लांट आहेत. एका प्लांटवरची इन्व्हेस्टमेंट जवळजवळ 500 कोटी रुपये, म्हणजे 50 प्लांटवर इन्व्हेस्टमेंट झाली जवळजवळ 25,000 कोटी रुपयाची. आणि हे सर्व उभे झाले 2003 पासनं तर 2008 पर्यंत या दरम्यान कोणाचं सरकार होतं आणि सरकारची काय धोरणं होती हेही आपल्याला समजून घ्यावं लागेल. सोयाबीनचं हे सॉल्व्हंट एक्स्ट्रॅक्शन प्लांट उभे राहिले कारण जगातलं सर्वात चांगलं सोयाबीन याच भूमीत होतं, कारण हे BT soybean नाही, हे जेनेटिकली मॉडिफाईड सोयाबीन नाही, म्हणून याला पोल्ट्री उद्योगात मोठ्या प्रमाणात मागणी आहे आणि पोल्ट्री उद्योगाला मागणी असल्यामुळे याच्या ही कोंबड्या खातात आणि कोंबड्यांचं अंड किंवा कोंबड्यांचं मांस हे माणसं खातात, माणसावर त्याचे दुष्परिणाम होऊ नये म्हणून हे नॉन BT सोयाबीनचं ढेप या ज्याला DOC म्हणतात याला जगात प्रचंड मागणी आहे, म्हणून ही बांगलादेशमध्ये एक्सपोर्ट होते. तेव्हाच्या सरकारने हे एक्सपोर्ट व्हावी म्हणून एक्सपोर्ट सबसिडी दिली होती 1000 रुपये प्रति टन, त्यामुळे मोठ्या प्रमाणात एक्सपोर्ट व्हायचा, जाण्या येण्याचा खर्च सबसिडीतून निघून जायचा. 2014मध्ये सरकार आलं आणि एक्सपोर्ट सबसिडी बंद झाली, ट्रान्सपोर्ट सबसिडी बंद झाली, सरकारचं धोरण. आम्ही गडकरींकडे गेलो, गडकरींना म्हटलं अकोल्यातून, तुमच्या उमरेडमधून, लातूरमधून, भुसावळवरून ही आमची DOC Darsana नावाच्या ड्रायपोर्टला एक्सपोर्ट होते. दर्सना नावाचं ड्रायपोर्ट हे बांगलादेशचा एंट्री पॉईंट आहे. बांगलादेश आपल्या शेजारचा देश आहे. या देशामध्ये जगभरातून ढेप येते. इथे ब्राझील आणि मेक्सिकोमधून सुद्धा ढेप येते. ब्राझील आणि मेक्सिकोमधून ढेप येते 18,000 किलोमीटरचा प्रवास करून 12व्या दिवशी, 12,000 किलोमीटरचा प्रवास करून 12व्या दिवशी. आणि भारतातून बांगलादेशला ढेप जाते, दिवस लागतात 44. शेजारचा देश आहे, कोण घेईल तुमच्याकडून ढेप? मला ट्रान्सपोर्ट सबसिडी नसेल तर हा धंदाच परवडणार नाही. म्हणून या 50 युनिटपैकी उमरेडपासून लातूरपर्यंतच्या 50 युनिटपैकी 37 युनिट बंद पडलेले आहेत. कसा वाढेल सोयाबीनचा भाव? एवढंच नाही तर सोयाबीनमधून 82 किलो ढेप निघते, 17-17.5 किलो तेल निघते आणि बाकीचे जे बाय प्रॉडक्ट निघतात त्याच्यामध्ये लिसेथरीन नावाचा एक बाय प्रॉडक्ट निघतो. या लिसेथरीनच्या एक्सपोर्टवर बंदी घातली आणि जगभरामध्ये ज्या लिसेथरीनला मागणी होती, विशेषतः हे नॉन BT लिसेथरीन असल्यामुळे त्याचं एक्सपोर्ट बंद झालं आणि सोयाबीन प्रोसेसरांचं कंबरडं मोडलं. हे आहे सरकारचं धोरण. असल्या सरकारला जर वटणीवर आणायचं असेल तर एकच काम करावं लागेल. वासिफभाई, मी एका सभेमध्ये भाषण करून आलो, ते झाल्यावर बोलतो. या सरकारला जर वठणीवर आणायचं असेल आणि तुम्हाला वाटत असेल कोरा सातबारा आपल्या पोरांच्या नावाने करायचा, हा देश सुजलाम सुफलाम व्हावा असं तुम्हाला वाटत असेल आणि तुमचे भविष्य, तुमच्या मुलांची स्वप्न, तुमचे कष्ट जर कामी यावे असं जर वाटत असेल तर आजपासून घरी गेल्यानंतर एकच काम करा, आपल्या घराच्या भिंतीवर, दर्शनी भागावर, आपल्या दरवाजावर एकच गोष्ट लिहा, शेतमाल हमीभाव कायदा झाला पाहिजे.
तुम्ही तुमच्या दरवाजावर जर लिहिलं शेतमाल हमी भाव कायदा झाला पाहिजे, तर सरकारची छाती 56 इंचाची असू दे की 112 इंचाची असू दे, मी तुम्हाला खात्रीने सांगतो येत्या 3 वर्षामध्ये शेतमाल हमीभाव कायदा होईल. कारण या लिहिण्याचा परिणाम काय होतो? छोटे कुटुंब, कोणीतरी बोला, छोटे कुटुंब सुखी कुटुंब, गप्पी मासे पाळा हिवताप टाळा. तुम्हाला कसं माहीत, तुम्ही डॉक्टर आहे का? सरकारने ठरवलं, सरकारचं धोरण आलं, सरकार तुमच्या गावात आलं, गावातल्या भिंतींवर लिहिलं, ग्रामपंचायतीवर लिहिलं, शाळेवर लिहिलं, अंगणवाडीवर लिहिलं, तलाठ्याला सांगितलं, सरपंचाला सांगितलं, पोलीस पाटलाला सांगितलं, अंगणवाडीच्या सेविकेला सांगितलं, छोटे कुटुंब सुखी कुटुंब, गप्पी मासे पाळा हिवताप टाळा. सरकारचं धोरण तुम्हाला कळलं, तुम्ही तसे वागले, तुमचं धोरण सरकारला कळू द्या. भिंती भिंतींवर लिहा शेतमाल हमीभाव कायदा झाला पाहिजे. हे जर तुम्ही लिहू शकले तर हे जगातलं सर्वात मोठं नॉन व्हायलंट आंदोलन असेल. आपण अहिंसावादी आहोत. आमच्या हातात रुमणं जरी असेल तर ते रुमणं आम्ही स्वसंरक्षणासाठी वापरणार आहे, कोणाचा कपाळ मोक्ष करण्यासाठी वापरणार नाही. आम्ही गांधीजींच्या अहिंसेचे पुजारी आहे, म्हणून आमच्या भिंतीवर आपण इथून गेल्यानंतर तर आपल्या स्वतःच्या घराच्या भिंतीवर, दरवाजावर शेतमाल हमीभाव कायदा झाला पाहिजे हे लिहिलं नाही तर तुम्हाला तुमच्या बापाच्या इमानदारीबद्दल शंका आहे असं तुम्ही समजून घ्या. ज्याला ज्याला आपल्या बापाच्या इमानदारीबद्दल शंका नसेल त्यांनी हे लिहिलंच पाहिजे. पुढचंही लिहिलं तर चालतं. सोयाबीन 6,000, हरभरा 8,000, कापूस 10,000, तूर 12,000 आणि संपूर्ण कर्जमाफी. पण हे सर्व लिहायला वेळ लागेल. लेखणीनी लिहा, खडूनी लिहा, चुन्यानी लिहा, कोळशानी लिहा, कशानी पण लिहा, रंगानी लिहा. 15 हिमोग्लोबिन असेल तर रक्तानी लिहिलं तरी चालेल. तर रक्तानी लिहायची वेळ आलेली आहे, पण ते आपल्या रक्तानी लिहायचं नाही, माणिकच्या रक्तानी लिहिलं गेलं पाहिजे. पण जो माझ्या बापाचा अपमान करतो, ठरवून अपमान करतो, ज्याला माझ्या बापाला भिकेला लावायचं आहे, ज्याला माझ्या बापाला पीक विमा नाही तर भीक विमा द्यायचा आहे, अशा नालायक सरकारच्या प्रतिनिधींना वठणीवर आणल्याशिवाय कोणतंही चांगलं धोरण या भूमीमध्ये शेतकऱ्यांसाठी आखलं जाणार नाही. इथे पोलीस बऱ्याच प्रमाणात आहेत, काही साध्या कपड्यातले आहे, काही लेडी पोलीस आहेत, मी बघतोय. तर आमचा आवाज सरकारपर्यंत पोहोचला पाहिजे. आणि आम्ही एवढं जहाल का बोलायला लागलो गांधींच्या भूमीतून आल्याबरोबर, आम्ही भगतसिंगांची भाषा का करायला लागलो, याचा उत्तर पण सरकारने शोधायला पाहिजे. हेच शेतकऱ्यांचं धोरण आहे की आता जोपर्यंत शेतमाल हमीभाव कायदा होणार नाही, हे एकच धोरण आपल्याला तारणार आहे. आणि शेतमाल हमीभाव कायदा ठरवताना, कायदा करताना, हमीभाव ठरवताना त्याची सांगड सुनीलम साहेब हमने डिअरनेस इंडेक्स के साथ करनी चाहिए, महागाईच्या निर्देशांकासोबत करायला पाहिजे.
कारण सरकारी कर्मचारी कोणताही कमी सातवा काय पगाराचा आयोग असते, आठवा पगाराचा आयोग असते, मागत नाही. महागाई वाढली त्याचा महागाई भत्ता वाढतो, 5 वर्षांनी 8 वर्षांनी आयोग येतो, त्याचा पगार वाढतो. मग त्याचा महागाई त्याच्यासाठी वाढते तर आमच्याहीसाठी वाढते. म्हणून आमचा हमीभाव ठरवताना हमीभावाची सांगड, आमच्या हमीभावाची सांगड ही महागाईच्या निर्देशांकासोबत करावी, एवढीच या निमित्ताने आपल्या सर्वांना जाणीव करून देतो. आणि आपल्या घराच्या भिंतीवर शेतमाल हमीभाव कायदा झाला पाहिजे हे जाणीवपूर्वक लिहून काढा. लिहिलं नाही तर मी काय सांगितलं तेही लक्षात ठेवा. मी माझ्या भिंतीवर लिहिलेलं आहे, मी जिथे जिथे जाईल तिथे तिथे हेच सांगतो, तुम्ही जिथे जिथे जाणार तिथे हेच सांगा. लोकांनी विचारलं ते शेतमाल हमीभाव कायदा जर झाला तर माझा पोरगा डॉक्टर होईल, पोरगी सुनीता विल्यम्ससोबत आकाशयानात सुद्धा फिरू शकेल. हे तुमची स्वप्न पूर्ण होत आणि तुमच्यासमोर मत मांडतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो. नक्कीच प्रशांत दादा, तुम्ही बोलत असताना तुम्हाला थांबवावंसंच वाटत नव्हतं, कारण की सरकारचे कपडे सरकारनं ज्या पद्धतीने.